नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कटोरीला टोक नको असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला अशा ही छत्तीस साईजची कटोरी आहे तर तुम्हाला अशी ही कटोरी तयार कटोरी घ्यायची आहे आणि याला काय करायचं आहे बघा, तर साईडने बरोबर असं आपल्याला आखून घ्यायचं आहे. कटोरीच्या कडेने बरोबर कडेने आखायचं आहे ही पेनने आणि मग त्याला बऱ्याच मैत्रिणींना कटोरी ब्लाऊज आवडतो पण त्याला टोक नको असतो, तर तुम्हाला कटोरी ब्लाऊजला टोक नको असेल तर काय करायचं आहे, साधी आणि सोपी पद्धत आहे. तर आपली तयार कटोरी जी असते ती अशी जशास तशी आखून घ्यायची आहे. तर ही आपली कटोरी जशास तशी मी आखून घेतलेली आहे बघा ह्या मापाची. तर ही छत्तीस साईजची कटोरी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता इथं, तर खालच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे बघा, इथून इथंही अर्धा इंच जास्त वाढवून घ्यायचं आहे, इथंपर्यंत अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि इकडं ह्या साईडला इथंपर्यंत अर्धा इंचही वाढवून घ्यायचं आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, ह्या आणि ह्या साईडला अर्धा अर्धा इंचही वाढवून घ्यायचं आहे बघा, दोनच बाजूने तुम अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. ही पूर्णच अंतर ही अर्धा इंचाचं आलं पाहिजे बघा, अशा पद्धतीने ही अर्धा इंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि हे जे टोक आहे तिथं असं जोडून घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडचे जे टोक आहेत इथं जोडून घ्यायचे आहेत हे. आता इथं काय करायचं आहे तर ही आपण काय करायचं आहे, खालच्या साईडनी अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे बघा. आता या साईडला या साईडला दोन इंच, दोन इंचावर एक टीक करायची आहे दोन इंचावर आणि ह्या साईडला अडीच इंचावर बघा, या साईडला दोन इंचावर आणि या साईडला अडीच इंचावर मी अशी एक टीक केलेली आहे इथं. या साईडला दोन आणि या साईडला अडीच इंच अंतरावर इथे एक टीक केलेली आहे. तर खालून टक्स आपल्याला आता किती इंचाचा घ्यायचा आहे बघा, खालच्या साईडने टक्स हा साडेतीन इंचाचा घ्यायचा आहे. साडेतीन इंच ही अंतरावर ही खालून टक्स घ्यायचा आहे, असा साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे. तर इथे ही काय करायचं आहे, रेषा जशास तशी ही अशी जोडून घ्यायची आहे ही इथं ह्या टोकाला अशा पद्धतीने रेषा जोडून घेतलेली आहे. तर इथं काय होणार आहे आता आपले दोन भाग होणार आहेत कट केल्यानंतर. तर बघा इथून आपल्याला कट करायचा आहे. तर खालच्या साईडने मी अर्धा इंच वाढवलेला आहे आणि ह्या साईडने अडीच इंच घेतले आणि ह्या साईडने दोन इंच घेतलेला आहे. तर आता तुम्हाला पेपर कट करून दाखवते. तर सेम याच पद्धतीने तुम्हाला ही पेपर कट करायचा आहे.
तुमच्या कटोरीला जर टोक नको असेल तर तुम्हाला अशा पद्धतीची कटोरी तयार करून घ्यायची आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. तुम्हाला बघायला गेलं तर आता ही अवघडच वाटणार आहे, पण अवघड नाही. तर खालचं उरलेलं हा थोडं अंतर कट करून घ्यायचं आहे. बघा खालचं अंतर हे कट करून घेतलेलं आहे. तर इथं आता ही ही आणि ही कटोरी काय मी फरक केलेला आहे, इथं अर्धा इंच दोन्ही साईडला वाढवून घेतलेला आहे. तर इथून आता याला काय करायचं आहे बघा, हे जे मी रेषा ओढून घेतलेले आहेत तर याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर ही कटोरी मी कट करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही सेम याच पद्धतीने अशी कटोरी कट करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ब्लाऊज पीसवर हा जो कटोरीचा भाग आहे हा जशास तसं ब्लाऊज पीसवर ठेवायचा आहे आणि याला बरोबर कडेने मार्क करून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आणि हा खालचा पार्टही सेम त्याच पद्धतीने आखून घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे कपड्यावर ठेवून. आणि पुन कट झाल्याच्या नंतर याला पुन्हा कसं शिवायचं आहे, इथं एक टक्स हे जोडून घेण्याच्या अगोदर आपल्याला टक्स टाकायचा आहे. ही कपडा जोडून घेण्या अगोदर असा एक टक्स मारून घ्यायचा आहे. बघा ह्या कटोरीचा बरोबर सेंटर काढून त्याचा टक्स, तर आपल्याला टक्स कितीचा घ्यायचा आहे, आडवा टक्स हा आडवा टक्स दीड इंच अंतरावर घ्यायचा आहे. दीड इंच अंतरावर आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभा टक्स हा आता बघा इकडं अंतर कमी येत आहे. मी इथून खालच्या साईडने साडेतीन इंच इंच अंतरावर दाखवले होते, पण कटोरी बरोबर केल्याच्या नंतर
खाली उरलेला पेपर मी कट करून साईडला टाकलेला आहे. तर आता उभा टक्स सव्वा तीन इंच येणार आहे.
टक्स येणार आहे उभा उभा टक्स हा सव्वा तीन इंचाचा येणार आहे. अगोदर हा टक्स शिवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. उभा टक्स असा शिवून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर बघा असा टक्स इथं इथं शिवायचा आहे. इथलं अंतर जास्त धरायचं नाही, तंतोतंत इथं शिवून घ्यायचं आहे. परत आपलं इथं शिवणामध्ये जाणार आहे वरी अंतर इथलं. तर असा टक्स मारून झाल्याच्या नंतर खाली ही अशी कटोरी जोडून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने हे पुन्हा इथं शिवून घ्यायचं आहे बरोबर. झालं, एवढंच करायचं आहे, दुसरं काहीही करायचं नाही. तर ही टक्स इथं असा शिवून घ्यायचा आहे अगोदर तुम्हाला आणि नंतर ही जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर ही तुम्ही बॉम्बे कटोरी पण म्हणू शकता याला आणि सिंगल कटोरीपासून डबल कटोरीही म्हणू शकता. बऱ्याच ताईंना कटोरी ब्लाऊज आवडतो पण टोकामुळे तो ब्लाऊज अंगात घालूच वाटत नाही, म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने ही पेपर कट करायचा आहे कटोरीचा आणि मग ब्लाऊज पीसवर ठेवून सेम त्याच पद्धतीने ती पीस कट करून शिवून बघायचं आहे तुम्हाला. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.